Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhna and you are studying with me. We are starting the 5th standard first lesson, that is our Earth and our solar system. In the previous lecture, we studied about different type of stars, planet, the difference between stars and planet, and I told you which questions will ask on this topic. Now, today we have to study about solar system. आता ही सोलार सिस्टीम आहे, याच्याविषयी आपल्याला पहिल्यापासून कुतूहल आहे. जसं आपलं जे पृथ्वी आहे, अर्थ आहे, ते जसं युनिक प्लॅनेट आहे, त्याच्याविषयी सायंटिस्ट स्टडी करताय, तसं हे जे बाकीचे ग्रह आहे, या ग्रहांवरती काय आहे, कशापासून बनलेले आहे, त्यांचं ऑर्बिट कसं आहे, हे सगळं जाणून घ्यायला I think तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल. So today's lecture will be so interesting. I think all of you enjoy the lecture. So let's start with our solar system. आता ही सोलार सिस्टीम काय आहे, सूर्यमाला काय आहे, हे आपल्याला समजून घ्यायचं तर आहेच, पण त्याच्या अगोदर आपण जाणून घेऊया आपला अर्थ विषयी. ज्या पृथ्वीवरती आपण सर्वजण राहतो त्या पृथ्वीविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. So students, our earth, you can see it's a unique planet. सगळ्यात युनिक प्लॅनेट आहे, कारण ह्या सर्व ग्रहांपैकी फक्त पृथ्वीच असा एकमेव ग्रह आहे जिथे सजीव सृष्टी आपल्याला बघायला मिळते. So it is unique planet. आणि ज्यावेळेस सायंटिस्टने वरतून आपल्या अर्थचा फोटो घेतला, पिक्चर घेतलं, ते अशा पद्धतीने दिसतं. It look like a blue planet. आपल्या अर्थला ब्ल्यू प्लॅनेट सुद्धा म्हणतात. आता ह्या अर्थला ब्ल्यू प्लॅनेट का म्हणत असेल बरं? Because it having 71% of water. आपल्या पृथ्वीवरती काय आहे, 71% पाणी आहे. म्हणून आपल्या अर्थला 71% पाणी असल्यानंतर वरतून ज्यावेळेस स्पेसमधून आपण त्याचा पिक्चर घेतलं त्यावेळेस ते या पद्धतीचं ब्ल्यू कलरचं दिसलं, म्हणून त्याला म्हणतो आपण ब्ल्यू प्लॅनेट्स. आणि तुम्हाला माहिती या पृथ्वीची उत्पत्ती वगैरे याच्या मागची हिस्ट्री सगळ्यांनाच माहिती आहे. जवळजवळ 3 कोटी वर्षांपूर्वी हे जी आपली पृथ्वी आहे ती एक पॅन्जिया सारखी होती. पॅन्जिया म्हणजे खूप सारं पाणी, समुद्राचं पाणी, त्याच्यावरती जसा लाकडाचा ओंडका तरंगत असतो त्या पद्धतीने ही जी जमीन आहे ती त्या पाण्यावरती तरंगत होती. आणि नंतर हजारो वर्षानंतर त्याच्यामध्ये अंतर्गत हालचाली झाल्या आणि हे जे जमिनीचे तुकडे आहे ते वेगवेगळ्या दिशांना फेकले गेले आणि नंतर निर्मिती झाली 7 कॉन्टिनेंटची, म्हणजे 7 खंडांची निर्मिती झाली. आणि अशा पद्धतीने आपल्या पृथ्वीची उत्पत्ती झाली. अशी इंटरेस्टिंग आहे आपली अर्थ. या पृथ्वीविषयी तुम्हाला अजून इंटरेस्टिंग फॅक्ट्स जर जाणून घ्यायचे असेल तर नक्की मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवेल, तसं तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहू शकता. So students, let's see important points about earth which is mentioned in your textbook. That is first point you have to keep in mind, that is Earth is a planet. सगळ्यात महत्वाचं, पृथ्वी काय आहे? ग्रह आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायचं. तुम्हाला फिल इन the ब्लँक्सला पण क्वेश्चन येऊ शकतो. What is Earth is dash dash, it is planet or it is star? Yes, obviously Earth is a planet. पृथ्वी काय आहे? एक ग्रह आहे. Okay, next one you can see, that is it get light from the sun. या पृथ्वीला स्वतःचा प्रकाश आहे का नाही? पृथ्वीला प्रकाश कुठून मिळतो? आपल्याला सर्वांना प्रकाश कुठून मिळतो? Yes, so we get light from the sun. Next one you can see, that is तुम्ही बघू शकता पृथ्वी कोणाभोवती फिरते? That is Earth rotate around the sun. आपली जी पृथ्वी आहे ती सूर्याभोवती फिरते. So which are the important characteristic of the earth? Let's revise quickly. First, earth is a planet. We get sunlight from the sun and earth revolves around the sun. And next important point which I have to discuss with you, that is rotation of the earth and revolution of the earth. आता बरेच विद्यार्थी असे असतात की त्यांचं रोटेशन ऑफ अर्थ काय आहे आणि रिव्हॉल्युशन ऑफ अर्थ काय आहे या बाबतीत खूप कन्फ्युजन होतं. मी तुमचं कन्फ्युजन आज दूर करणार आहे. So let's see what is revolution of the earth. आता रिव्हॉल्युशन ऑफ the earth काय आहे बघा, तुम्ही बघू शकता आपली जी पृथ्वी आहे ती कोणाभोवती फिरत असते? सूर्याभोवती फिरत असते. म्हणजे आपल्या पृथ्वीचं सूर्याभोवती फिरण्याची जी गती असते त्याला म्हणतो आपण revolution of the earth. What we call it is revolution of the earth. So what is the definition? That is movement of the earth around the sun is called as the revolution of the earth. And what is the rotation of earth? Rotation म्हणजे स्वतःभोवतीच फिरणे. मग काय डेफिनेशन सेम ठेवायचे? Movement of the earth around itself is called as the rotation of earth. So what is the difference between revolution of the earth and rotation of earth? असा जर प्रश्न तुम्हाला आला तर तुम्ही काय करणार? पहिले रिव्होल्युशन ऑफ अर्थ इकडे लिहून घ्यायचं, रोटेशन ऑफ अर्थ इथे लिहायचं. पहिले रिव्होल्युशन ऑफ अर्थची डेफिनेशन मी तुम्हाला सांगितले. What I told, that is movement of earth around sun is called as the revolution of earth. ती इथे लिहून घ्या. इकडे रोटेशन ऑफ अर्थची काय फक्त it self करायचं, movement of earth around itself is called as the rotation of earth. आता या रिव्होल्युशनमुळे आणि या रोटेशनमुळे काय चेंजेस होत असतात बघा. सगळ्यात महत्वाचं, रिव्होल्युशन करायला जास्त वेळ लागत असतो पृथ्वीला. म्हणजे आपली जी पृथ्वी आहे तिला सूर्याभोवती फिरायला किती दिवस लागत असतात? 365 डेज. किती लागत असतात? 365 दिवस लागत असतात, means 1 year. Okay, so it required 365 days for revolution. आणि इकडे किती लागत असतात रोटेशनसाठी? 24 आवर्स. किती? 24 तास लागत असतात. So it required 24 hours. आणि आता रिव्होल्युशन ऑफ अर्थमुळे काय होत असतात? हे सीझन बघतो आपण, summer season, winter season, rainy season. हे जे ऋतू आहे या सगळ्या ऋतूंची निर्मिती कशामुळे होत असते? रिव्होल्युशन ऑफ अर्थमुळे होत असते. पृथ्वीच्या सूर्याभोवती फिरण्यामुळे काय होत असतं?
ऋतूंची निर्मिती होत असते. पण स्वतःभोवती फिरण्यामुळे काय होत असतं? Day and night. पृथ्वीचा जो भाग सूर्याच्या समोर गेला तिथे काय झाला? डे, आणि त्याच्या बॅक साईडला काय झाले तिथे नाईट. अशा पद्धतीने रोटेशनमुळे डे नाईट होत असतात आणि रिव्हॉल्युशनमुळे सीझन्स निर्माण होत असतात. I think तुम्ही revolution of the earth and rotation of the earth हा टॉपिक आता कधीही विसरू शकणार नाही. Let's see the next topic. So students, this is our next topic, that is planet. हे जे ग्रह आहे, या ग्रहांचा सगळ्यांचा अभ्यास आज आपल्याला इथे करायचा आहे. First of all, I ask you question, that is how many planets in the solar system? आपल्या सूर्यमालेमध्ये एकूण किती प्लॅनेट्स आहे? तुम्ही म्हणाल 9 ग्रह. पूर्वी जे होते ते 9 ग्रह होते, पण आता सध्या किती आहे? Now it have 8 planets. किती आहेत आता? 8 ग्रह आहे. मग कुठल्या एका ग्रहाला बाहेर काढलं? Which planet? That is Pluto. Pluto जो आहे तो ड्वार्फ प्लॅनेट आहे, बटू ग्रह आहे, म्हणून त्याला सूर्यमालेतून काढलं. पण का काढलं, त्याच्या मागे काय डिटेल कारण आहे ते तुम्ही मला लिहायचं आहे कमेंट्स मध्ये. Why Pluto get outside from the planet list? आपल्या ग्रहांच्या यादीमधून प्लॅनेट प्लुटोला का बाहेर काढलं हे तुम्ही डिटेलमध्ये मला कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. So let's see which are the 8 planets in the solar system. First planet you can see, that is Mercury. Next one Venus. Third planet all of you know, that is our Earth. Next planet Jupiter. Next one, it is interesting planet, that is Saturn. ज्या शनीला कडी असते असा प्लॅनेट तुम्ही बघू शकता. Next one Uranus, as you can see, and last one Neptune. In this way all these are the 8 planets in the solar system. आता मराठीमध्ये काय म्हणतो आपण त्याला? बुध, शुक्र, पृथ्वी, मंगळ, गुरु, शनी, युरेनस आणि नेपच्यून असे त्यांचे मराठीमध्ये नाव आहे. आता मी तुम्हाला एक दोन ग्रहांची अगदी इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन सांगणार आहे. जर तुम्हाला सर्व ग्रहांविषयी अशी इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन जाणून घ्यायची असेल तर तुम्ही मला लिहा कमेंट बॉक्समध्ये, मी त्या ग्रहांवरती सेपरेट व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल. So let's see the first planet, that is Mercury. So students, first interesting first planet of the solar system, as you can see, that is Mercury. Mercury म्हणजेच बुध ग्रह. तुम्हाला माहितीये काय म्हणतात या मर्क्युरी प्लॅनेटला? It is smallest planet in the solar system. आपल्या सूर्यमालेमधला सगळ्यात छोटा ग्रह आहे मर्क्युरी. अजून काय आहे तो तुम्ही बघू शकता, सूर्यापासून अगदी एक नंबरचा सगळ्यात जवळचा प्लॅनेट कुठला आहे? मर्क्युरी. व तुम्हाला प्रश्न येऊ शकतो, which is the smallest planet in the solar system? That is Mercury. Or which is the closest planet to the sun? सूर्यापासून सर्वात जवळचा एक नंबरचा ग्रह कोणता? तर तो आहे मर्क्युरी. तुम्हाला माहितीये ह्या मर्क्युरीवरती टेम्परेचरचा खूप जास्त डिफरन्स असतो. दिवसा तुम्हाला माहिती किती टेम्परेचर असेल?
427 degree. My God, आपण 50 डिग्रीचं टेम्परेचर सहन करू शकत नाही या मर्क्युरीवरती, कारण तो सूर्याच्या किती जवळ आहे तुम्ही बघू शकता. 427 डिग्री एवढं टेम्परेचर या मर्क्युरीवरती असतं. आणि संध्याकाळच्या वेळेस खूपच कमी टेम्परेचर, मायनस टेम्परेचर असतं. किती? -173 डिग्री एवढं कमी टेम्परेचर या मर्क्युरीवरती असतो. एवढा एक्स्ट्रीम डिफरन्स टेम्परेचरचा या मर्क्युरी ग्रहावरती आपल्याला बघायला मिळतो. आणि अजून एक महत्वाचं, हा मर्क्युरी आपण पृथ्वीवरती डायरेक्ट उघड्या डोळ्यांनी बघू शकतो का विदाउट टेलिस्कोप? येस, ऑब्विसली आपण हा जो मर्क्युरी आहे तो नेकेड आईजने नक्कीच बघू शकतो. आणि तुम्हाला माहिती, हा जो मर्क्युरी ग्रह आहे त्याचं जे कोर आहे, त्याचा जो अंतर्गत गाभा आहे तो कशापासून बनलेला असतो? So students, it is made up of sulphur. की कशापासून बनलेला असतो? सल्फर पासून बनलेला असतो. आणि त्याला वन रोटेशन, रोटेशन आता सगळ्यांना माहिती आहे, रोटेशन आणि रिव्होल्युशन. रोटेशन करायला किती दिवस लागतात? 59 डेज. एक रोटेशन करायला किती लागतं? 59 डेज लागत असतात. अजून एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगू तुम्हाला या मर्क्युरी विषयी. इथे 2 वेळा सनराईज होतो, 2 वेळा सूर्य उगवतो. My God. So students, all these are the interesting facts about this Mercury. या मर्क्युरी विषयी ज्या इंटरेस्टिंग फॅक्ट्स आहे, I think तुम्हाला नक्की आवडल्या असेल. So bye bye students.